ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी विवाहपंचमी कधी आहे, त्या दिवशी काय करावे, वैवाहिक जीवनाच्या व्यथा दूर करण्यासाठी काय करावे, या दिवशी कोणाचा विवाह झाला ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच विशेष उपायही पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. विवाहपंचमी ही मार्गशीर्ष महिन्यातल्या पंचमी तिथीला येते. या दिवशी भगवान श्रीराम व माता सीता यांचा विवाह झाला. विवाह पण याच दिवशी झाला होता. असे म्हणतात की या शुभ दिवशी जो कोणी भगवान श्रीराम आणि माता सीता यांचा विवाह करतो किंवा या दिवशी भगवान राम आणि माता सीता यांचे पूजा अर्चना किंवा त्यांचे दर्शन घेतो त्यांच्या जीवनातील सर्व संकटे संपतात. त्यामुळे ज्यांच्या जीवनात लग्नाशी संबंधित समस्या येत आहेत त्यांच्यासाठी विवाहपंचमी खास आहे. विवाहपंचमी ही सहा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवारी आहे. विवाहपंचमी दिवशी काय करावे ते आपण पाहूयात. विवाहपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ द्यावे व माता सीता आणि प्रभू श्रीराम यांच्या विवाहाची शपथ घ्यावी. त्यानंतर प्रभू श्रीराम आणि माता सीतेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करा. प्रभू श्रीरामाला पिवळे वस्त्र आणि माता सीतेला लाल वस्त्र अर्पण करा. लग्न समारंभात बालकांडाचे पठण करा आणि ओम जानकी वल्लभाय नमःचे पठण करा. यानंतर माता सीता आणि भगवान प्रभू श्रीराम यांची गाठ बांधून विधिवत आरती करावी. लक्षात ठेवा की किंकी कपडे नेहमी सोबत ठेवा. तरी या दिवशी या गोष्टी करून पहा. लवकरात लवकर लग्न करायचे असेल तर विवाहपंचमीला एक खास उपाय नक्की करा. असे म्हटले जाते की हा उपाय केल्याने लग्न लवकर ठरते किंवा पक्के होते. यासाठी या दिवशी पिवळी कपडे परिधान करावीत व तुळशी किंवा चंदनाच्या माळेने दोहा किंवा मंत्रांचा जप करावा. मंत्रांचा जप झाल्यानंतर लवकरात लवकर विवाह किंवा वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करावी. यामुळे तुमचे मनोरथ लवकरात लवकर पूर्ण होईल. तरी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. राधे राधे.